नमस्कार मंडळी, Maharashtrian Mejwaniमध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आपण उन्हाळी वाळवणाची सुरुवात करतोय आणि पहिला पदार्थ आज आपण बनवतोय साबुदाणा जराही न शिजवता खुसखुशीत असे साबुदाण्याचे पापड बनवतोय. तर रेसिपी स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. तर साबुदाण्याचे पापड बनवण्यासाठी इथे मी एक वाटीभर साबुदाणा घेतलाय. आता हा साबुदाणा आपल्याला ज्या भांड्यामध्ये भिजत घालायचा आहे त्या भांड्यामध्ये काढून घ्यायचा आहे आणि साबुदाणा एका पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. आणि हा साबुदाणा आपल्याला संध्याकाळच्या 5 वाजता भिजत घालायचा आहे. तर साबुदाणा इथे मी धुवून घेतला. आता साबुदाणा भिजत घालण्यासाठी यामध्ये पाणी घालायचे. साबुदाण्याच्या वरती अर्धा इंच इतकं पाणी येईल अशा पद्धतीने आपल्याला पाणी टाकून घ्यायचे आणि त्यानंतर आता हा साबुदाणा 4 ते 5 तास भिजत ठेवायचा आहे. तर या ठिकाणी आता हा साबुदाणा मी रात्रीच्या 10 वाजता चेक करत आहे. तर बघू शकता अगदी मऊसूत असा आपला साबुदाणा भिजला आहे. आता भिजलेला साबुदाणा थोडा वेळ बाजूला ठेवू आणि त्यानंतर आपल्याला प्रेशर कुकर घ्यायचं आहे आणि आपण ज्या वाटीने साबुदाणा मोजून घेतला होता त्याच वाटीने मोजून बरोबर या कुकरमध्ये 5 वाट्या पाणी टाकायचे आणि हे पाणी आता आपल्याला उकळून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता पाण्याला उकळी आली आहे. अशी उकळी आल्यानंतर गॅस बंद करायचा आणि गॅसवरचं कुकर खाली उतरून घ्यायचे आणि या उकळत्या पाण्यामध्ये आता भिजलेला सर्व साबुदाणा टाकून घ्यायचा आहे आणि पाण्यामध्ये हा साबुदाणा असा मिक्स करून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर कुकरचं झाकण लावून घ्यायचं आहे आणि या गरम पाण्यामध्ये आता हा साबुदाणा आपल्याला रात्रभर असाच ठेवून द्यायचा आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी कुकरचं झाकण उघडून बघायचं आहे. तर तुम्ही बघू शकता गरम पाण्यामध्ये साबुदाणा भिजत घातल्यामुळे अगदी टम्म फुगलेला आहे आणि अगदी ट्रान्सपरंट या ठिकाणी साबुदाणा तयार झाला आहे. तर हा भिजलेला साबुदाणा मी तुम्हाला दाबून सुद्धा दाखवते. तर या ठिकाणी बघू शकता साबुदाणा दाबता छान असा मॅश होतोय. तर एकदम परफेक्ट आपला पापड बनवण्यासाठी हा साबुदाणा तयार झाला. तर आता हा भिजलेला साबुदाणा आपल्याला ग्राइंड करायचा आहे. त्यासाठी इथे मी मिक्सरचं भांडं घेतलं. भांड्यामध्ये थोडासा साबुदाणा टाकून घ्यायचा आहे आणि सुरुवातीला हा साबुदाणा आपल्याला पाणी न टाकता ग्राइंड करायचा आहे आणि गरज पडली तर या साबुदाण्यामध्ये कोमट पाणी टाकून हा साबुदाणा आपल्याला ग्राइंड करायचा आहे. तर इथे मी साबुदाणा ग्राइंड करून घेतला आहे. ग्राइंड केल्यानंतर बघू शकता अगदी मस्त साबुदाणा ग्राइंड झाला आहे आणि ग्राइंड केलेल्या साबुदाण्याची थिकनेस बघू शकता आपल्याला अशी ठेवायची आहे. खूप पातळ नाही आणि खूप घट्ट नाही, मीडियम थिकनेसचं बॅटर तयार करायचं. तर ग्राइंड केलेला साबुदाणा एका मोठ्या भांड्यामध्ये काढून घ्यायचा आहे आणि सेम पद्धतीने इथे मी शिल्लक राहिलेला साबुदाणासुद्धा ग्राइंड केला आहे आणि ग्राइंड करत असताना या साबुदाण्यामध्ये थोडंसं कोमट पाणी घालून ग्राइंड केला आहे. ग्राइंड केलेलं बॅटर मिक्स करून घ्यायचे आणि त्यानंतर या बॅटरमध्ये आपल्याला चवीपुरतं 1 चमचाभर मीठ टाकून घ्यायचे. मीठ या बॅटरमध्ये आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे.
तर या ठिकाणी आपलं बॅटरमध्ये मीठ आता मिक्स करून झालेलं आहे. तर या ठिकाणी बघू शकता एकदम परफेक्ट असं आपलं बॅटर आता पापड बनवण्यासाठी तयार झाले. बॅटरचा थिकनेस बघू शकता, खूप पातळ नाही आणि खूप घट्ट नाही, असं बॅटर आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. तर आता पापड बनवण्यासाठी इथे मी उन्हामध्ये प्लास्टिक सीट टाकून घेतली आहे. तर आपण तयार केलेलं बॅटर चमच्यामध्ये घ्यायचे आणि छान असा गोल गरगरीत पापड तयार करायचा आहे. पापड खूप पातळसुद्धा बनवायचा नाही, वाळल्यानंतर खूप पातळ होतो. तर असा मीडियम थिकनेसचा आपल्याला पापड बनवून घ्यायचे. तर सेम पद्धतीने या ठिकाणी मी आता सर्व पापड बनवून घेतलेले आहे. तर बघू शकता खूप मस्त असे आपले पापड तयार झाले आहे. तर आता बनवलेले पापड आपल्याला 2 दिवस उन्हामध्ये वाळवून घ्यायचे. आता हे पापड मी तुम्हाला वाळल्यानंतर दाखवते. तर या ठिकाणी पापड मी 2 दिवस वाळून घेतले. बघू शकता एकदम मस्त असे पापड वाळून झाले आणि मस्त बघू शकता ट्रान्सपरंट पापड आपले तयार झाले आहे. पापड वाळल्यानंतर तुम्ही बघू शकता अजिबात कुठेही तुटलेले नाही किंवा पापडांना चीरसुद्धा पडलेली नाही. एकदम मस्त असे आपले पापड तयार झाले आहे. तर आता तयार केलेले पापड मी तुम्हाला तेलामध्ये तळून दाखवते. तर कढईमध्ये मी तेल गरम केलेलं आहे. गरम तेलामध्ये आपला साबुदाण्याचा पापड टाकायचा आणि दोन्ही साईडनी पापड तळून घ्यायचा. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता पापड तळल्यानंतर हा पापड दुपटीने फुललेला आहे. तर हा पापड बाजूला ठेवते आणि परत एक पापड मी तुम्हाला तळून दाखवते. सेम पद्धतीने पापड तेलामध्ये टाकायचा आणि दोन्ही साईडनी हा पापड असा तळून घ्यायचा. बघू शकता दुसरा सुद्धा पापड खूप मस्त तळून झाला आहे. तर या ठिकाणी 4 ते 5 पापड मी तळून घेतले. बघू शकता तळल्यानंतर खूप मस्त पापड तळून झाले. पापड दुपटीने फुललेले आहे आणि मस्त असे खुसखुशीत पापड या ठिकाणी आपले तळून झाले आहे. तर आता हा तळलेला पापड मी तुम्हाला तोडून दाखवते. तर या पापडचा आवाज ऐकूनच तुम्हाला समजलं असेल की हे पापड किती खुसखुशीत तयार झाले आहे. तर या ठिकाणी आपण साबुदाणा जराही न शिजवता मस्त खुसखुशीत पापड तयार केले आहे. तर रेसिपी नक्की ट्राय करा आणि रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.